नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career point च्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये जी महाराष्ट्र सेट परीक्षा होणार आहे, या सेट परीक्षेच्या संदर्भानं ज्या अत्यंत महत्त्वाच्या तारखा आहेत, या कोणकोणत्या तारखा आहेत या संदर्भानं आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तुम्ही जर फक्त गुगलमध्ये गेलात आणि सेट एक्झाम असं जरी सर्च केलं तर तुम्हाला पहिल्याच वेळेस सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीची जी काही परीक्षा विभागाची जी वेबसाईट आहे ती पण लक्षात असू द्या, set exam dot uni Pune dot A C dot in या वेबसाईटवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही होमपेजवर जाता. होमपेजवर गेल्याच्यानंतर तुम्ही जर इम्पॉर्टंट डेट्स यावर जर क्लिक जर केलं तर आपल्याला सेट एक्झामच्या संदर्भानं म्हणजे जी एप्रिल महिन्यामध्ये दोन हजार चोवीसला सेट परीक्षा होणार आहे त्या परीक्षेच्या संदर्भानं डिटेलमध्ये very I M P dates त्यांनी दिलेले आहेत, जेणेकरून अभ्यासाचं आणि परीक्षेचं परफेक्ट नियोजन तुमच्याकडनं होणार आहे. आपण जर बघितलं तर त्या डेट्स कोणकोणत्या आहेत ते आपण लगेच त्याचं समजून घेऊया थोडं. कमेन्समेंट ऑफ ऑनलाईन ॲप्लिकेशन, लगेच सुरुवात जी होणार आहे अर्ज प्रक्रिया सेट एक्झामची ही बारा एक दोन हजार चोवीसपासून म्हणजे बारा जानेवारी दोन हजार चोवीसला ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे. लास्ट डेट फॉर ॲप्लाइंग आणि शेवटची तारीख असणार आहे एकतीस एक दोन हजार चोवीस म्हणजे एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस. कंसामध्ये दिले बघा विदाऊट लेट फीस, म्हणजे तुम्ही बारा जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या दरम्यान जर अर्ज करताय तर जी रेग्युलर फीस आहे तुम्हाला सेट एक्झामची त्यामध्ये खुल्या गटातील विद्यार्थ्यांसाठी आठशे रुपये आणि आरक्षित गटातील विद्यार्थ्यांसाठी सहाशे पन्नास रुपये एवढीच फीस लागेल. पण जर का अनावधानाने किंवा काही प्रॉब्लेम असल्यामुळे जर तुम्ही या तारखेमध्ये फॉर्म भरू शकले नाही तर त्यांनी अजून एक महत्त्वाची तारीख दिलेली आहे, last date for payment of online fee through credit card, debit card आणि इंटरनेट. परत एक तारीख आहे पहिल्याच पॅटर्नच्या संदर्भानं म्हणजे विदाऊट लेट फीसच्या संदर्भानं तुम्ही ही जी फीस आहे ही एकतीस तारखेपर्यंतच फीस भरायची आहे. मग ती क्रेडिट कार्डद्वारे असेल किंवा डेबिट कार्डद्वारे असेल किंवा इंटरनेट बँकिंगद्वारे असेल. मात्र जर तुम्ही एकतीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत जर अर्ज करू शकले नाही काही प्रॉब्लेमनं तर तुम्हाला एक्स्ट्रा फीस भरूनही फॉर्म भरता येईल. मात्र रेग्युलर फीस प्लस पाचशे रुपये तुमच्याकडून चार्जेस ते घेणार आहेत. म्हणजे जर तुम्ही एकतीस जानेवारीच्या नंतर फॉर्म भरताय ती पण त्यांनी एक महत्त्वाची डेट दिली, एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दरम्यान तुम्हाला लेट फीस भरूनसुद्धा सेट परीक्षेसाठी अप्लाय करता येणार आहे. लेट फीस काय असणार आहे? जो समजा खुल्या गटातील विद्यार्थ्यांसाठी मूळ आठशे रुपये प्लस लेट फीस पाचशे रुपये आणि आरक्षित गटातील विद्यार्थ्यांसाठी मूळ फीस सहाशे पन्नास रुपये प्लस लेट फीस पाचशे रुपये असणार आहे. म्हणून लेट फीसकडे न जाता आपण जर बारा जानेवारी ते एकतीस जानेवारी या दोन तारखे म्हणजे या दरम्यान जर आपण फॉर्म फिलअप करतोय सेट एक्झामचा तर आपल्याला लेट फीस लागणार नाही. तरी पण तरी पण आपल्याला जर काही प्रॉब्लेम आली असेल, अडचण आली असेल तर आपल्याला त्यांनी हे जे एकतीस फेब्रुवारी सॉरी एक फेब्रुवारी ते सात फेब्रुवारी या दरम्यान लेट फी भरून आपल्याला अर्ज करता येईल. सात फेब्रुवारीच तुम्हाला शेवटची तारीख आहे ऑनलाईन पेमेंट करण्याची. त्यानंतर दुसरी महत्त्वाची तारीख त्यांनी दिलेली आहे बघा, commencement of correction in online application form on the website. जर चुकून तुमच्याकडून जर काही फॉर्म भरताना चूक झालेली असेल तर तुम्ही करेक्शन करू शकता. त्या करेक्शनची डेट तुम्हाला त्याच वेळेस करायची आहे हे लक्षात घ्या. करेक्शनची डेट आहे आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस, म्हणजे साधारणपणे या दोन ते तीन दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या फॉर्ममध्ये ज्या काही चुका झालेल्या आहेत त्या दुरुस्त करता येतील आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस, म्हणजे आठ, नऊ आणि दहा तारखेला आपल्याला आपल्या फॉर्ममध्ये झालेल्या चुका दुरुस्त करता येतील. त्यानंतर अजून महत्त्वाची जी अत्यंत महत्त्वाची तारीख त्यांनी दिलेली आहे ती आहे availability of admit card on website. याच वेबसाईटला तुम्हाला ॲडमिट कार्ड म्हणजे हॉल तिकीट उपलब्ध होईल अठ्ठावीस तीन दोन हजार चोवीसला, म्हणजे अठ्ठावीस मार्च दोन हजार तेवीसला सॉरी दोन हजार चोवीस अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीसला तुम्हाला ॲडमिट कार्ड उपलब्ध करून देणार आहे सेट विभाग. आणि तुमची जी परीक्षा असणार आहे ही परीक्षा असणार आहे डेट ऑफ एक्झामिनेशन आहे सात एप्रिल दोन हजार चोवीस. मला वाटतं परीक्षेच्या दृष्टिकोनातून या सर्व तारखा तुमच्या लक्षात आलेल्या असतील. जर तुम्हाला आमच्यासोबत सेट परीक्षेच्या संदर्भानं विविध प्लॅटफॉर्मवर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही यूट्यूब चॅनल, आमचं टेलिग्राम चॅनल, त्याचबरोबर व्हॉट्सअप चॅनल, फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजलासुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. याच्या सर्व ज्या काही लिंक्स आहेत या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत.
त्याचबरोबर तुम्ही आमच्यासोबत व्हॉट्सअप कनेक्ट होऊ शकता. अठ्ठ्याण्णव तेवीस चोवीस एकाहत्तर एक्क्याण्णव या मोबाईल नंबरवर तुम्ही तुमचं नाव, तुमच्या जिल्ह्याचं नाव आणि सेट एक्झाम असं लिहू शकता. ही जी सेट एक्झाम होणार आहे सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी, या होणाऱ्या एक्झामसाठी आम्ही सराव पेपर सिरीज सुरू केलेली आहे. जो पेपर क्रमांक एक असतो, सेट परीक्षा पेपर क्रमांक एक, जो सर्वांना अनिवार्य पेपर असतो, या पेपरसाठी आपण पंधरा पी डी एफ स्वरूपामध्ये पेपर घेणार आहोत, जे तुम्हाला व्हॉट्सअपला आम्ही पाठवणार आहोत. पंधरा सराव पेपरची फीस असणारे पाचशे रुपये. प्रत्येक पेपरचं तुम्हाला व्हिडिओद्वारे विश्लेषण देण्यात येईल. मराठी माध्यमातून पेपर असतील आणि खालील वेळेप्रमाणेच तुम्हाला ते आम्ही पेपर पाठवणार आहोत. कशी जॉईन करू शकता तुम्ही टेस्ट सिरीज? तुम्ही अठ्ठ्याण्णव तेवीस चोवीस एकाहत्तर एक्क्याण्णव या मोबाईल नंबरवर फोनपे किंवा गुगल पे करू शकता पाचशे रुपये. फोनपे गुगल पे नेम असेल oasis career point किंवा गणेश विश्वनाथ गुजर. पे केल्याच्या नंतर त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि याच नंबरला तो स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे अठ्ठ्याण्णव तेवीस चोवीस एकाहत्तर एक्क्याण्णव. तुम्ही जर हा व्हिडिओ नंतर पाहताय, म्हणजे काही तारखा झाल्याच्या नंतर, तर तुम्हाला लगेच सर्व पेपर मिळतील. मात्र त्या तारखेच्या पुढचे पेपर तुम्हाला या दिलेल्या टाईमटेबलप्रमाणेच मिळतील. या सर्व ज्या तारखेला पंधरा तारखा दिलेल्या आहेत, या तारखेला मॉर्निंगला अकरा वाजता व्हॉट्सअपला पेपर तुम्हाला पाठवण्यात येईल पी डी एफ स्वरूपा पी डी एफ स्वरूपामध्ये. त्याच तारखेला प्रत्येक तारखेला दुपारी दोन वाजता आन्सर की आणि त्याच तारखेला प्रत्येक तारखेला संध्याकाळी आठ वाजता त्या विश्लेषणाचा व्हिडिओ पाठवण्यात येईल. मला वाटतं हा व्हिडिओ येणाऱ्या एक्झामसाठी तुम्हाला निश्चित उपयुक्त ठरेल. जे जे विद्यार्थी सेटची परीक्षेची तयारी करतायत, ज्या ज्या विद्यार्थ्यांना दिनांकामध्ये कन्फ्यूज होतं, अशा विद्यार्थ्यांना आपल्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही माहिती उपलब्ध होईल. धन्यवाद.